Purna तालुक्यातील खरबडा ग्रामपंचायत येथे 15व्या वित्त आयोगातून करण्यात आलेल्या कामाची चौकशी करून निकृष्ट कामाच्या प्रकरणी दोषी असलेल्यांना विरोधात कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भामध्ये खरबडा गावाच्या ग्रामस्थांनी प्रशासनाला निवेदन दिले असून या ठिकाणी करण्यात आलेले निकृष्ट काम असल्याचा आरोप करत त्यांनी पंचायत समिती गट विकास अधिकारी यांनाही निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनावर प्रल्हाद कोरे, गणेश माळगे, गजानन माळगे, पंढरीनाथ माळगे, शंकर फरकंडे, अर्जुन कोरे यांच्यासह गावातील नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
विजयनाथ संभाजीपुरी, खरबडा. त्या पांदन रस्त्यासाठी आम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषदला चकरा मारल्या काय, तरीही साहेब म्हणतात किंवा कागदपत्र हरवलेले आहेत. गटवी
झेंडाळे.
हं? विस्तार अधिकारी शिवानंद लेंडाळे साहेब हे फाईलच हरपली म्हणतात किंवा आम्ही जर मागितले कागद काही तर ते एक आम्हाला कागद देत नाहीत आणि उडवाउडीचे उत्तर देत राहिले.
उडाउडीची उत्तर, उडाउडीची उत्तर दिलेत.
आम्ही 10 ते 15 खेटे घातले ह्याच्यासोबत, म्हणजे आमचा वेळ तर कमीत कमी 3 महिन्याचा गेला. मग इथून आम्हाला पर्याय काय भेटत नाही झाला ना. आणि जे देणारे कागद आहेत, म्हणजे वर्क ऑर्डर मागितली किंवा आम्ही त्याच्यातून ही मागितली, MD मागितली, तरी ते देईना झाले.
मारता मागे, राहणार खरबडा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. मातोश्री पांदन रस्त्यासाठी पंचायत समिती पूर्णा येथे आले असताना गट विकास अधिकारी जगदाळे साहेब, शिवानंद लेंडाळे साहेब यांनी उडवाउडीची उत्तरं दिलेली आहेत. चौकशी व्हायला पाहिजे, कारवाई म्हणजे व्हायला पाहिजे. आम्ही 12 आम्ही शहरात तरी आम्हाला उडवाउडी करायची नाही झाल्यास पंचायत समितीपुढे आमरण उपोषण करणार आहेत आम्ही सर्वजण.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, DLP news, Purna.